विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चाचणी क्रमांक 8 मधील प्रश्न क्रमांक 2, जो की अल्फाबेट अॅनॉलॉजी म्हणजेच अक्षरांचे समसंबंध किंवा सहसंबंध या घटकावर आधारित आहे. आणि या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मूलभूत माहिती जी असायला पाहिजे ती म्हणजे अक्षरांचे क्रम. त्यासाठी आपल्याला अक्षरांचे क्रम माहीत पाहिजे. आणि मग अशा प्रश्नासाठी सुरुवातीलाच आपण प्रश्नपत्रिकेच्या कच्च्या कामासाठी जागा दिलेली असेल तिथं या पद्धतीनं रखाणे आखून A B C D आणि त्यांचे नंबर आपण व 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 या पद्धतीनं आणि त्याच्या खाली A B C D E F G H M पर्यंत आणि 13च्या खाली बरोबर एम आणि एमच्या खाली एन घेऊन उलट क्रमाने 14 15 16 17 18 19 20 21 22 असे 26 पर्यंत आणि एन पासून एन ओ पी क्यू या पद्धतीने अक्षर आपण लिहून घ्यावे लागतील आणि मग आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर सोडवण्यासाठी सोपं जाईल. आता इथं आपल्याला सरळ सरळ पहिल्या आणि दुसऱ्या पदातला संबंध शोधायचा आहे. मगाचं ह्याच्या आधीचं जे उदाहरण आपण पाहिलं होतं त्याच्यामध्ये आपण पहिल्या दुसऱ्यातला संबंध पाहून चौथ्याकडनं तिसऱ्याकडे यायचं होतं, परंतु इथं पहिल्यातला दुसऱ्यात जो संबंध आहे त्याच पद्धतीचा तिसऱ्याशी चौथ्याचा संबंध आहे तो शोधून काढायचा आहे. आणि मग त्यासाठी आपण आता ईचा नंबर जर बघितला तर तो आहे 5, जीचा नंबर जर बघितला तर तो आहे 7, त्याच्यानंतर आय आहे, आयचा नंबर 9 आहे आणि त्याच्यानंतर जेचा नंबर सॉरी केचा नंबर 11 आहे. हे नंबर जर आपण बघितलं तर 2 2 2च्या फरकानं वाढत चाललेत, प्रत्येक ठिकाणी 2 न वाढत चाललेत, परंतु पुढे जे आलेले अक्षरसमूह आहे तो मात्र एल पासून सुरू झाला आहे आणि एल आणि के मध्ये आपण इथे संबंध जोडू शकतो. एल नंतर लगेच के नंतर लगेच एल आले आणि त्याचा नंबर आहे 12, जेचा नंबर आहे 10, त्याच्यानंतर एच आहे, एचचा नंबर आहे 8 आणि त्याच्यानंतर जो नंबर आहे तो म्हणजे एफ आणि एफचा नंबर आहे 6. म्हणजे हे 2 2 न वाढत गेलेत आणि हे 2 2 न कमी होत गेलेत, परंतु इथल्या या गटाच्या शेवटच्या अक्षरानंतरचं लगतचं अक्षर पुढे घेतलेलं आहे. आपल्या ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागणार आहेत की पहिल्या गटात 2 2 न वाढत चाललेला आहे, दुसरा गट 2 2 न कमी झालेला आहे, परंतु दुसरा गट 2 2 न कमी होत असताना दुसरा गट सुरू कुठं झालाय, पहिला गट ज्या लेटरनं संपलाय त्याच्या लगतच्या लेटरनं दुसरा गट सुरू झालाय. आपल्यालाही तेच करावं लागणार आहे. बघूया, आपण पुढचा आपल्याला एसचा नंबर किती आहे? एसचा नंबर 19 आहे, यूचा नंबर 21 आहे, त्याच पद्धतीनं डब्ल्यूचा नंबर 23 आहे, त्याच पद्धतीनं पुढे वायचा नंबर 25 आहे. आता आपल्याला आपला जो अक्षरगट असणार आहे तो पहिला अक्षरगट जिथं संपला त्याच्या लगतच्या दुसऱ्या अक्षरगटानं सुरू होणार आहे. म्हणजे वायच्या लगतचं जे अक्षर आहे ते झेड आहे आणि त्या अक्षरानं आपला गट सुरू होणार आहे. म्हणजे सुरुवातीला आपलं अक्षर येणार आहे झेड आणि तिथून पुढे दोन दोन न कमी होत जाणार आहे. झेड नंतर दोन न कमी होऊन एक्स असणार आहे, त्याच्यानंतर दोन न कमी झाल्यानंतर व्ही असणार आहे आणि त्याच्यानंतर कमी होऊन टी असणार आहे. आणि मग अशा पद्धतीचा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 1 आहे आणि म्हणून या प्रश्न उत्तर पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर असेल.